नमस्कार. दोन मित्रांमध्ये दुश्मनी. डोनाल्ड ट्रम्पने भारतासोबत युती तोडली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेने आणलेल्या दबावाचा आणि भारताने तो टांगून ठेवल्याचा इतिहास विसरलेत का, असे विचारायची वेळ त्यांच्याच राजकीय आणि आर्थिक कर्तृत्वापुढे आली. डोनाल्ड ट्रम्प यांनी एकाच वेळी चीन आणि भारत या दोन बल्लाळ देशांशी पंगा घेऊन त्यांच्यावर पंचवीस टक्के टेरिफ लादायची हिमाकत केली. पण दोन्ही देशांनी अवघ्या काही तासांमध्ये परखड प्रयुक्त उत्तर देऊन डोनाल्ड यांच्या अमेरिकेची आर्थिक दादागिरी आपल्याला देशांमधल्या खुट्ट्यावर टांगून ठेवली. दोन्ही देशांनी स्वतःचे राष्ट्रहित जपून अमेरिकेशी व्यापार वाटाघाटी करू असे स्पष्टपणे जाहीर केले. म्हणूनच या पार्श्वभूमीवर डोनाल्ड अमेरिकेने आणलेल्या दबावाचा आणि भारताने तो टांगून ठेवल्याचा इतिहास विसरलेत का, हे विचारायची वेळ आली. हा इतिहास फारसा जुना नाही, अगदी गेल्या पंचवीस तीस वर्षांमधलाच आहे. त्यासाठी इंदिरा गांधी, रिचर्ड निक्सन यांच्या कालावधीत जाण्याची गरज नाही. डोनाल्ड यांचे पूर्वसूर बिल क्लिंटन यांच्यापर्यंत गेले तरी त्यासाठी पुरेसे आहे. एकोणीसशे नव्वदच्या शतकात भारत ज्यावेळी पूर्णपणे आर्थिक संकटामध्ये घेरला गेला होता, भारताची आर्थिक प्रतिष्ठा पूर्णपणे पणाला लागली होती, भारत आर्थिक दिवाळखोरीच्या उमठ्यावर उभा होता, त्यावेळी बिल क्लिंटन यांच्या प्रशासनाने भारतावर त्यांच्यावर सही करण्यासाठी दबाव आणला होता. भारत आर्थिकदृष्ट्या दिवाळखोरीच्या उमठ्यावर आल्याने अमेरिकेच्या दबावापुढे झुकेल आणि या दोन्हीही करारावर स्वाक्षर करेल असा बिल क्लिंटन आणि त्यांच्या प्रशासनाचा होरा होता. परंतु भारतात एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सरकार बदलले. पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखालचे सरकार आले. त्यांनी अमेरिकेविरोधात कुठलीही जाहीर भूमिका घेतली नाही. संपूर्ण वर्षभर फक्त आर्थिक सुधारणा आणि जागतिक बँकेच्या अटीशर्ती या विषयावर लक्ष केंद्रित केलं. भारतात आर्थिक सुधारणा करण्यासाठी रुपयाचे अवमूल्यन केले, भारताला लाथीफशाही कमी केली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नरसिंहराव अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले. त्यावेळी त्यांनी प्रशासनाच्या नादी न लागता थेट अमेरिकन उद्योगपती भारतात गुंतवणुकीसाठी वाटाघाटी केला. भारतात गुंतवणुकीचे त्यांच्याकडून आश्वासन मिळाले, त्यांना भरपूर सवलती दिल्या. त्यामुळे प्रशासनाच्या भारतावर दबाव आणण्याचा सगळा डाव उधळला गेला. त्या दौऱ्यात नरसिंहराव यांनी सी टी बी टी किंवा एन पी टी या करारावर स्वाक्षर केल्या नाहीच, उलट बिल क्लिंटन यांच्यावर कुटीतीन मात करून दाखवली. अमेरिकेचा दबाव आणण्याच्या इतिहासातून भारत खूप शिकला. त्या दबावातून वेळोवेळी मार्ग काढू शकला. आता भारताच्या मार्ग काढण्याच्या कौशल्यातून ट्रम्प प्रशासनाने शिकण्याची गरज आहे. माझ्या देशाकडे कोणी वाईट नजरेने पाहू शकणार नाही, असे Narendra Modi म्हणाले. पाहणाऱ्याचे डोळे मी काढून घेईल, मैत्री तर काय, देशावर मी माझा जीवही निछावर करीन. तर पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.